जटायू पक्ष्याच्या मृत्यूमागचं रहस्य. रामायणातील प्रत्येक पात्र काहीतरी शिकवून जातं, पण त्यातलं एक नाव जे विसरता येत नाही ते म्हणजे जटायू. एक विशाल गरुड पक्षी, ज्याने आयुष्यभर धर्माचं रक्षण केलं आणि अखेर प्राण देऊनही आदर्शाचं उदाहरण ठेवलं. पण तुला ठाऊक आहे का, जटायूचा मृत्यू जसा झाला तसा का झाला? यामागे दडलेलं आहे एक रहस्य. सीता हरवल्यानंतर रावणाने तिला आपल्या पुष्पक विमानात बसवून लंकेकडे नेण्यास सुरुवात केली. त्या आकाशातून उडणाऱ्या रावणाला पाहून वृद्ध पण शूर जटायूने मार्ग रोखला. त्याने गर्जना केली, "अरे रावणा, स्त्रीचं अपहरण हा पाप आहे. मी तुला थांबवतो." रावणाने हसत तलवार उगारली, पण जटायू मागे हटला नाही. दोघांमध्ये प्रचंड युद्ध झालं. जटायूने आपल्या पंखांनी रावणाच्या रथाचं चाक फोडलं, घोड्यांना जखमी केलं आणि सीतेला वाचवायचा प्रयत्न केला. पण रावण देव नव्हता, तो राक्षस होता. त्याने आपल्या तलवारीने जटायूचे पंख छाटले. जटायू आकाशातून खाली पडला, रक्ताने ओथंबून जमिनीवर शेवटचा श्वास घेत होता. पण रहस्य इथेच आहे. काही ग्रंथ सांगतात की जटायू मरण पावला नाही, तर त्याने स्वेच्छेने प्राण सोडले, म्हणजे महायोगीप्रमाणे समाधी घेतली. कारण त्याचा हेतू होता रामाला दिशा दाखवणे. म्हणूनच राम सीतेचा शोध घेत जंगलात फिरताना जटायूच्या मृतदेहाजवळ पोहोचला. जटायूने शेवटच्या क्षणी डोळे उघडले आणि सांगितलं, "ऐक प्रभू, रावणाने सीतेला दक्षिणेकडे नेलं." आणि इतकं सांगून त्याने शांतपणे प्राण सोडले. रामाने स्वतः जटायूचा अंत्यसंस्कार केले. देवासाठी प्राण देणाऱ्या पक्ष याचं